सुप्रभात सर्वांना. तर सकाळी सकाळी बघा आपली आज चूल पेटवून झाले, पाणी तापवायला. गॅस पण असतो, पण गॅस वाया नाही घालवायचं म्हणून चूल पेटवायचे सकाळ सकाळी पाणी तापवायला. याचं बघा इथे फिरणं चालू आहे. काल एक पिल्लू गेलं रात्रीचं आणि आज पहाटे उठून बघतोय सकाळ सकाळी, तर सकाळी पण एक पिल्लू कोणी तर नेलं. हेच रस्त्यावरच कोणतं वाटसरं, दोन्ही पण पिल्लं चांगले होते ते गेले. नेहमी आम्हाला विचारून नेतात, पण ह्यावेळेस अशाच कोणीतरी घेऊन गेले. ज्यांना पाहिजे असतं सांभाळायला त्यांना आम्ही देत असतो, पण ह्यावेळेस रस्त्यावर कोणी घेऊन गेले असतील. आज आपण तिसरी वेळेस बघा हे आवळा कँडी सुकायला टाकतोय. पहिली प्रोसेस आपली झाली, त्याचे तुकडे करून त्याला थोडंसं फॅनची हवा देऊन नंतर आपण त्याला पाकामध्ये 2 दिवस ठेवलं होतं आणि आता आपण सुकायला टाकतोय. आज सुकायला टाकलं, उद्या त्याला पावडरमध्ये मिक्स करायचं आणि परत जरा त्याला ऊन द्यायचं, मग आपले आवळा कँडी 2 दिवसात तयार. आता हे बघा एक भांडं अजून टाकून झालं, आता हे दुसरं भांडे. आता ह्याला थोडा वेळ ऊन द्यायचं आणि मग झाकून टाकायचं. असे जरा सुट्टे करून टाकले की मग पटपट पटपट पट वाळतात. जिथे मोकळी जागा आहे तिथं आपण टाकून द्यायचे. 2 दिवस आपण पाकामध्ये चांगले मुरू दिले होते. आता हा पाक दिसतोय बघा तुम्हाला. जिथे जिथे मोकळी जागा तिथं सगळीकडे टाकून द्यायचं.
आता मी पटपट टाकते, कारण की एक एक टाकायला खूप वेळ लागतो आणि मला जायचं आहे रानात. केळीतलं थोडंसं राहिलं ते कालचं, आज पूर्ण करायचं आहे. आज बायका येणार होत्या, पण काय त्यांचं पहिलं जुनं राहिलं आहे, ते पूर्ण करूनच येणार त्या. आता हे एवढंच राहिलं आहे बघा. हा पाक असा हा खाली, मग तो पाक आपल्याला सरबतासाठी आपण वापरायचा, साखराचंच आहे ना, त्यामुळे. आता आपलं टाकून होते. लवकर टाकलं म्हणजे ऊन कडक दुपारी येतं ना, दुपारी कडक ऊन आलं हे पटपट पटपट वाळून जातं. आणि ते बघा चिमा झोपली, हे दोनच पिल्लं राहिले त्यांची. काल रात्री एक गेलं, आज सकाळी एक गेलं, कोण नेलं काय माहिती. द्यायचे होते पण विचारून नाही नेलं, असंच नेलं. चांगलं सांभाळलं म्हणजे बस झालं आपलं टाकून. आता ह्याला ओढणीने झाकून टाकते. चला तर मग साखरेचा पाक जो उरलेला आहे सिरप, ते आपण ह्या बॉटलमध्ये भरून ठेवले आता. तर बघू शकता आपण आता केळीच्या रानामध्ये आलो आहे. हे आमचं काल खुरपण झालेलं. आता तिकडे बघा गवत आहे, ते आज आपल्याला खुरपायचं आहे. यश आणि हे तिकडे बसले, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. समोर दिसतात बघा. आणि यश इकडे. ह्या साईडचं आज होऊन जाईल, पलीकडची साईड आहे ते आता बायका येतील आणि करतील मग. तर आता करून घेते मी अगोदर. बघा आता केळीतून आता आपण गवत काढून आलो आहे. आता इथे बघा मी गहू घेतलेत नीट करायला. आता हे गहू जे आहेत ना हे असे दिसत आहेत बघा तुम्हाला, असा पावसात सापडले ना ते असे दिसतात. आता हे आपण घेतलेत शेजारच्यांकडून. येतात चपात्या चांगल्या, याच्या चपात्या येतात चांगल्या, पण ज्वारीवर दळ्यावर चपात्या याच्या बिघडतात. त्यामुळे दळतानाच आपल्याला सांगावं लागतं की गव्हावरच दळा. आता इथे आपण 10 किलो दळण नीट करतोय. अजून मला जेवायचं आहे, कपडे पण धुवायचे आहेत, पण हे मी आता चाळून घेते, कपडे धुते आणि मग जेवते. आणि मग लाईट येईन 2ची, तेव्हा आपण दळण नीट करायला बसूया. हे चाळून घेतलं ना मग जरा सोपं जातं पटकन. हे असे बारीक बारीक गहू आहेत ना, हे असे कचरा खाली पडतो बघा.
आणि ते बघा छोटे बच्चे कंपनी मस्त झोपली. एक आईजवळ झोपले, दोन इकडे झोपलेत. आता सकाळी मी सांगितलं तर तुम्हाला, दोन रात्री एक गेलं आणि सकाळी गेलं. हे कुठून आलं माहीत नाही. तेव्हा चिखलात भरलेलं, कुठं तर चिखलात अडकलं असेल, झोपले आता. आईने शोधून आणलं असेल, ओरडलं, चिखलात कुठंतरी फसलं असेल ते. पण एक मात्र गेले, आता एक आले परत. आता आपलं हे दळण आहे ना, हे आता चाळून झाले. आता कपडे धुते, नंतर जेवते, नंतर आपण लाईट येते तोपर्यंत दोनची दळायला घेऊ, दळण नीट करायला करूया. चला तर मग. तर बघा गेल्या वर्षी आपण गहू लावला होता, पण आपल्याला वर्षभर काय गेलं नाही, त्यामुळं हा आपण आता महिन्या 2 महिन्यासाठी आपण विकत घेतला शेजाऱ्याकडून. आता आपल्याला जो आपला गहू येणार आहे तो येईन आता 15 दिवसात येईल का हो? महिनाभरात आपला काढायला येईन आता, तेव्हा आपल्याला घरचा गहू मिळेल. तोपर्यंत हा आपल्याला एक ठिका आहे ते जाते बरोबर. ते बघा बच्चे कंपनी मस्त कशी झोपली बघा, मान टेकून दुसऱ्याच्या ह्याच्यात झोपली, मस्त आरामात झोपल्यात. तर बघा आज आहे इंडिया आणि ऑस्ट्रेलियाची सेमीफायनल आणि टॉस जिंकलाय ऑस्ट्रेलियाने. तर बघा आता आपलं गहू नीट करून झाले, पिशवीमध्ये भरले. आता वाजून गेले 4. आता काम झालंय, आता परत जायचं केळीमध्ये राहिलेलं खुरपायला. चला तर मग केळीच्या रानात आलोय. सरीत किती गवत आहे, त्यात अजून मला इथे लागलं, चांगलंच लागलंय. चला आता गवत काढून घेऊया. इकडे मागं झाले बघा, हे बसले तिकडं, 4:30 होऊन गेलेत. यश तिकडं करतोय, माझी मधली सरी काढून झाल्यावर तुम्हाला दाखवते. बघा रानात आलो आम्ही आता, आणि आता आले तर जाताना 3 पिलं होते, आता एकच पिलू राहिलं. <laughs> 2 कुठे गेली, नेली वाटतं.
कधी हा पण गायब होतो.
काल हा गायब होता, आता हा राहिला आणि ते दुसरे 2 गायब झाले.
हा. आणि कुत्री गेलीच की.
कुठे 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 कुठे
जी दिसायला देखणी कुत्री होती ती गेलीच ना.
सोनपापडी सोनपापडी सोनपापडी. घाबरलं ही पण एकटाच असल्यामुळं.
चो चो, मम्मी आली तुझी, मम्मी आली, मम्मी आली, मम्मी आली तुझी, मम्मी आली. काय रे, आहे की मम्मी तुझी? बघते बघ तुझी मम्मी तिकडं. चला तर आजच्या व्हिडिओचा एंड इथंच करूया. तर अजून स्वयंपाक करायचा आहे. चला बाय. राजेश्वर आला घरी. पप्पी घेतो, पप्पी घेतो. खुश झालाय.
तिला असं तर धर खालनं कातडाच दिसतो धरलं तिथं.
अरे
तोंडाची पप्पी घेऊ नको घेऊ, हात फिरव फक्त. तर राजेश्वर आल्या बघा, आणि ते करडं पण खुश आणि राजेश्वर पण खुश.
बोलो बोलो या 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 या. पडली.
<laughs> ते उड्या मारून ते ये या.
चल चल, त्यांच्या मध्ये जा, मध्ये जा, जा त्यांच्या मध्ये जा, जा मध्ये त्यांच्या जा.
हे बघा.
पकड एकाला, ते बारकू पिल्लूला पकड, बारकीला. ते बारकू तर बघ, बघ बारकू. हा बघ, हा बघ, पकड त्याला,
एकदम बारकं बाळाला
हो हा, ते छोटं छोटं
पकड. हा पकड, बारक बारक पकड. हा पकड त्याला, पकड.
<laughs>
इथे इथे पकड, ह्याला पकड, ह्याला पकड, पडशील.
त्याला खेळायला मस्त आहे. अरे
कंपाऊंड आहे त्याला, त्यामुळे मजा
इथे
खेळायला मस्त, खेळायला
वाटते.
पकड, पकड त्याला, पकड, पकड ह्याला, पकड पकड पकड, असं पकड, पकड, असं पकड, पकड.
भरपूर जागा आहे.
तसं महाराज नाही बाळा.
इथे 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 इथे
ते बारक्या दोनला घेऊन जात मध्ये.
हात नको.
लय बारके अजून काल काय झालं दुसरं आहे.
काय तुझी भाषा पण नाही कळत मला पटकन.
येतात तेव्हा.
6
सिक्सर जिंकले. जिंकले.
6 येस.